सर, काय सांगाल, आज आपण अ, मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे, काय मुख्य उद्देश होता, काय सांगाल?
आपण आठ एप्रिल ते तेरा एप्रिल या कालावधीमध्ये सोमयज्ञ आयोजित केलेला आहे. ह्या सोमयज्ञाची व्याप्ती जी आहे ती फार मोठी आहे. आपण इतर यज्ञ जे बघतो त्यापेक्षा हा वेगळा यज्ञ आहे, तेच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याकरता ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही बोलवलेली होती. यामध्ये अनेक पत्रकार येऊन गेलेले आहेत आणि त्यांना माहिती झालेली आहे हा सब्जेक्ट. तरी संक्षिप्तरित्या सांगायचं झालं तर हा सोमयज्ञ म्हणजे श्रोत्रयज्ञ, म्हणजे वेदांनी सांगितलेला जो यज्ञ आहे तोच आम्ही इथे आयोजित केलेला आहे. यातून समाजामध्ये शुद्धी, त्यानंतर शुद्ध विचार करण्याची प्रवृत्ती जास्तीत जास्त वाढावी, त्याचबरोबर वातावरण शुद्ध व्हावं, याकरता आम्ही हा यज्ञ आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी या यज्ञामध्ये यावं अशी अपेक्षा आहे.
आणि यज्ञासंदर्भात सर आता म्हणाले, काय यज्ञ आहे, काय त्याचं कारण आहे आणि जसं की अ, सरांनी सांगितलं की आपला अ, आपल्या वैद्यशास्त्रामध्ये या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, तर काय सांगाल?
हा यज्ञ सोमयज्ञ या नावाचं यज्ञाचं नाव आहे सोमयज्ञ. सोम नावाची वल्ली वेल कुटून त्याचा रस काढून त्याचं हवन केलं जातं, म्हणून त्याला सोमयज्ञ म्हणतात. यज्ञात भवती पर्जन्यः या उक्तीप्रमाणे यज्ञ केल्यामुळे पर्जन्य निर्मिती होते, पर्जन्यापासून धान्य निर्मिती होते आणि धान्य पिकल्यामुळे आपलं उदरभरणं होतं, म्हणून हा यज्ञ करणं आजच्या काळाची फार मोठी गरज आहे.
आणि पुन्हा हा जो यज्ञ आता कधी योजला जाणार आहे आणि क- ह्याचं विशिष्ट असा कालावधी असतो का, की ह्या या महिन्यामध्ये ते केलं जातं? काय सांगाल?
साधारण कार्तिक ते वैशाख या या कालावधीमध्ये हा यज्ञ केला जातो. आणि या यज्ञाचं विशेष असं तिथी म्हणाल तर अमावस्येला किंवा पौर्णिमेला सुरू किंवा अमावस्या पौर्णिमेला याची सांगता व्हावी असा उल्लेख आढळतो.
शास्त्रीय कारण काय यज्ञात मागे?
शास्त्रीय शास्त्र हेच यज्ञ म्हणजे वेद जे मूळ आहेत त्याच्यानंतर शास्त्र निर्माण झालेली आहेत, त्यामुळे शास्त्रांच्याही पलीकडे जाऊन हा यज्ञ आहे. जसं मूळ जे ऋषीमुनी आपले करायचे त्या पद्धतीचा हा यज्ञ आहे. आताच्या पिढीला यज्ञ म्हटल्यानंतर एक कुंड आणि बाजूला ब्राह्मण बसलेले आहेत हा ही एकच संकल्पना माहिती आहे, पण हा यज्ञ तसा नसून यामध्ये जवळपास वीस ऋत्विज हे असतात आणि पाच कुंड यामध्ये घातली जातात. यज्ञवेदी, यज्ञमंडप हे सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात असतं.